रिअल इस्टेट क्षेत्रातील एक प्रतिष्ठित धोरणात्मक भागीदार मेस्ट्रो रियलटेक लक्झरी जीवनात एक बेंचमार्क सेट करण्यासाठी सज्ज आहे. युनिटरी प्रॉपर्टीज आणि इसॉन लँडमार्कच्या सहकार्यानं कोडनेम the exclusive त्यांच्या लक्झरी लिव्हिंग प्रोजेक्ट सादर करतायत. हा प्रकल्प एन आय बी एम पुणे येथे सर्वात प्रीमियम स्थानकांपैकी एक आहे. एन आय बी एममध्ये मध्यभागी असलेला लाईफस्टाईल प्रकल्प उच्च श्रेणीतील लक्झरी जीवनशैलीची हमी देतो. यात विशेषतः एक्क्याऐंशी खाजगी अपार्टमेंटसह प्रीमियम सिंगल टावर आहेत. प्रत्येक मजल्यावर चार कॉर्नर अपार्टमेंट्स असतात आणि खाजगी रूफटॉप सुविधांचा इथे उपलब्धता असणारे खरेदीदारांसाठी योग्य गंतव्यस्थान बनतं. एकच लँडमार्क टॉवर बावीस मजल्यांची उंच आहे, जो एक भव्य उन्नत जीवनशैली ऑफर करतो. हा तीन बेड प्रायव्हेट अपार्टमेंट प्रकल्प इष्टता, जागा, गोपनीयता आणि उच्च श्रेणीच्या सुविधा प्रदान करतो, ज्यामुळे ते उत्तम जय जीवनशैलीसाठी एक स्टॉप गंतव्यस्थान बनतं. मेस्ट्रो रिअलटेकचे संस्थापक आणि व्यवस्थापकीय संचालक श्री नितीन गुप्ता यांनी त्यांचं मत व्यक्त केलं.
बोलता हूँ कि inventory overhang compare to last year minus eight percent कम हुआ है, मतलब लिमिटेड सप्लाई है, अच्छी इन्वेंट्रीज की market years in the real estate prices. So last तीन साल में ट्वेंटी टू परसेंट प्राइस बढ़े, which is very.